Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या वतीनं आज दिनांक 4 जानेवारी 2024 रोजी सकाळी 11च्या सुमारास सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर मार्केट यार्डासमोर हिट अँड रन कायद्याविरोधात आंदोलन करण्यात आलं. हिट अँड रन संबंधी केंद्र शासनानं जो नवीन कायदा पारित केला आहे तो चालकांवर अन्याय करणारा असून तो लवकरात लवकर रद्द करावा, अन्यथा वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या वतीनं सनदशीर मार्गाने आमरण उपोषण करण्यात येईल, असा इशारा वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे प्रदेशाध्यक्ष रियाज सय्यद यांनी दिला आहे.
आज वाहतूक संघटना संयुक्त महासंघ महाराष्ट्र राज्यातर्फे आज सोलापूर कृषी समिती बाजार समितीसमोर आंदोलन आणि निदर्शन करण्यात आलेलं आहे. जे हिट अँड रन कायदा चालकांवर थोपलेला आहे, ते कायदा जे भाटिया साहेबांनी, भल्ला साहेबांनी जे बाईट दिलेली आहे, ते बाईटमध्ये पूर्णपणे स्पष्टपणे असं कुठेही दिसून आलं नाही की बाबा आम्ही हे कायदा रद्द करू. त्यांनी जे आपली बाईट दिलेली आहे त्यामध्ये तूर्त कायदा रद्द असं सांगितलं. तूर्त कायदा लागू नाही म्हणजे पुढील काळात तुम्ही कायदा लागू करणार आहे. या भूमिकेवर वाहतूक संघटना संयुक्त महासंघाने आपली भूमिका मांडत आंदोलनाचा एक पवित्र हे केलेलं आहे आणि लोकशाही मार्गाने आम्ही वाहतूक संघटना संयुक्त महासंघ आणि आमच्यासोबत जुडलेले सर्व संघटना छोटे छोटे आणि मोठमोठ्याप्रमाणे आंदोलन करणार आहे. आणि पुढील काळात आमची कॅबिनेटची मिटिंग झालेली आहे. पुढील काळात आम्ही हे कायदा जर रद्द नाही केला तर आमरण उपोषण करून हे कायदा रद्द झाल्या जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणाला बसणार आहे.
काही संघटनेने माघार घेतलेली आहे, तर संघटनेत काय
हे आपला देश लोकशाहीच्या मार्गाने चालतं आहे आणि सर्वांना आपला आपला हक्क आहे. काही संघटनांना असं वाटलं आहे की कायदा रद्द झालेला आहे, पण मागील 10 वर्षाचा काळ जर तुम्ही बघितला असेल ह्या केंद्र शासनाचा, तर ते 10 वर्षामध्ये शासनाने ह्या प्रकारचे लोकांना दाबून काम केलेलं आहे. त्याबद्दल आम्ही हे निदर्शन केलेलं आहे.